नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे बैलगाडा घेऊन, पाहू शकता तुम्ही. हा बैलगाडा आपण इकडं साईडला लावून दिलेला आहे आणि इकडं मस्त आपलं मोठं झाड आहे, पाहू शकता तुम्ही. लिंबाचं झाड आहे एकदम मोठा आणि त्या लिंबाच्या झाडाकडे मस्त की बैल बांधून दिलेले आहे आणि बांधून दिल्यानंतर त्यांना चारा वगैरे टाकून दिलेले आहे. पाहू शकता तुम्ही, ते चारा खात आहे, पाहू शकता. त्यांना त्यांना ते चारा आहे, वाटाण्याचा आहे, परत हरभऱ्याचा आहे, परत सोयाबीनचा आहे, असं तीन प्रकारचा चारा आहे मित्रांनो. ते सगळं आपण त्यांना मिक्स करून त्यांना खायला देतो आहे मित्रांनो. आणि ते चारा पण इथं एकदम मस्त सावलीत ठेवलेला आहे आणि जेणेकरून त्यांना कोणताही चारा असू दे, पण चारा त्यांना आपण परत तिथं आपल्या चारामध्ये इथं चार तीन प्रकारचा चारा आहे इथं. मग मका मकाचा पण आहे, परत आपला बाजरीचा पण आहे, म्हणजे चार पाच पद्धतीचा चारा आणलेला आहे म्हणजे आपण त्यांच्यासाठी. तर आपल्या सध्या आहे आपल्याकडं मका हा चारा पण त्यांना पहिले खाऊ घातले आहे घरी. आणि आता आपण इथं आहे आपला चारा, त्याच्यासाठी कोरडा चारा आहे, त्याच्यात हरभऱ्याचा चारा आहे, परत वाटाणाचा चारा आहे, परत सोयाबीनचा चारा आहे आणि आता परत इकडं बाजरी काढताय आपण. बाजरीचा चारा पण त्यांना आपण खाऊ घालते. ते असं खाऊ घालायला तिथे बरोबर खात नाही, म्हणून त्याचे कटर वगैरे करून आपण त्यांना खायला घालणार आहे. आणि कदाचित त्यांना आवडतं काहीतरी नवीन खायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण ते पण टाकून देतो, ते पण खाऊन जातो मित्रांनो. परंतु त्यांना चावण्यासाठी खूप थोडं त्रास होतो असेल असं आपल्याला वाटतं, म्हणून आपण त्यांना ते ससा हे घालत नाही. त्याचे जे जे चांगला चारा असेल, मऊ चारा असेल, त्याचा आपण बाजूचा चारा घालतो आणि नंतर कटर झाल्यानंतर एकदम मऊ झालेला चारा असो तर टाकलं कसं एकदम मस्त खाऊन घेतात मित्रांनो. त्यासाठी आपण चारा आपल्याकडे दोन ते तीन पद्धतीचा चारा असतो, तर त्यांना तर त्यांना खूप असं छान पद्धतीने खा खायला मिळायला पाहिजे चारा, काहीतरी वेगळं मिळायला पाहिजे. रोज ते तेच खाऊन कंटाळा येतो, म्हणून त्यांना आपण रोजचा आपला चारा त्यांना वेगवेगळा दिलं जातं मित्रांनो, जेणेकरून आपल्या बैलांना पण नवीन नवीन काहीतरी खायला मिळायला पाहिजे चारा. आणि आपला परत हिरवा चारा पण त्यांना आपण दिवसातून एकदा दोनदा देतो. आणि आता स सध्या आपण कापायला गेलो नाही, तर आपण जेव्हा जातो कापायला तेव्हा आणतो आणि त्यांना हिरवा चारा सुरुवात करतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या बैलांना कोरडा ओला चारा हा नेहमी दोन चार कोरडा असो किंवा ओला असो ते चारा खायला नेहमी त्यांना सवय पाहिजे, जेणेकरून काही बैल असतात की जे हिरवं पाहिजे तर असं हिरवं टायमाला भेटत नाही, कोरडा जास्त टायमाला भेटतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या बैलांना हिरवा कोरडा चारा सर्व चालतो मित्रांनो. व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, जय किसान मित्रांनो.